नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया डाळ किंवा तांदूळ न भिजविता कुरकुरीत डोसा कसा बनवायचा. आता काहीच गरज नाही डाळ किंवा तांदूळ तासन तास भिजवण्याची, त्यापेक्षा मस्त असा कुरकुरीत इन्स्टंट डोसा आपण आज बनवूया. त्यासोबत अशी ही पौष्टिक गरमागरम बटाट्याची भाजी देखील कशी बनवायची ते पाहूया. चला तर मग. इथे मी एका कढईमध्ये एक पळी तेल घातले आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलली की अर्धा चमचा जिरे घातले. यानंतर चार ते पाच कढीपत्त्याची पानेही घालूयात. आता एक उभा चिरून घेतलेला कांदा आपल्याला यामध्ये घालायचा. कांदा घातल्यानंतर छान असा त्याला ओलसरपणा जास्तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यातच चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक तुकडा आल्याचा, सहा ते सात लसूण पाकळ्या याची बारीक पेस्ट टाकायची आहे. याचाही कच्चेपणा जास्तोपर्यंत तेलात थोडा परतून घ्यायचा आहे. हिरव्या मिरचीची टेस्ट बटाट्यामध्ये छान लागते. साधारण पाच मिनिटापर्यंत हा कांदाही सोनेरी रंग येईस्तोपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. यातच एक छोटा चमचा हळद घालायची आहे. अशी तेलातच हळद घातल्याने भाजीला रंग अगदी सुरेख येईल व टेस्टही छान लागते. यानंतर आपल्याला यामध्ये चार बटाटे उकडून घेतले आहेत. बटाटे मी इथे चार शिट्ट्या लावून कुकरलाच उकडून घेतला आहे. बटाटे असे बारीक चिरून घ्यायचे आणि आपल्याला या कढईमध्ये हा चिरलेला बटाटा घालायचा. लगेच यावर मीठ घालायचे. मीठ हे आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता. साधारण दोन ते तीन मिनिटापर्यंत आपल्याला हा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यावरती असे एक झाकण किंवा प्लेट ठेवून द्यायची आहे. प्लेट ठेवून पाच मिनिटासाठी छान अशी वाफ येऊ द्यायची आहे. आता एक पाच मिनिटानंतर इथे ही आपली भाजी मस्त अशी तयार झाली आहे. परफेक्ट. यावरती आपण थोडी कोथिंबीर बारीक चिरून घालूयात. दिसायला अगदी मस्त दिसते. मस्तच. इथे पाहू शकता तुम्ही, मस्त अशी गरमागरम बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आता ही भाजी साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
यानंतर इथे आपण डोसा तयार करण्यासाठी घेणार आहोत. इथे मी एका कपमध्ये दोन बटाटे साल काढून चिरून घेतले आहेत. इथे आपण हे कच्चे बटाटेच वापरणार आहोत. आता हे चिरून घेतलेले कच्चे बटाटे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडेसे म्हणजेच बटाट्याची बारीक पेस्ट होईल इतपतच पाणी घालायचे आहे. या पद्धतीची अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. परफेक्ट तुम्ही पाहू शकता. ही पेस्टमध्ये बटाट्याचे कण राहत असतील तर पेस्ट तुम्ही एकदा गाळणीने गाळू पण शकता. आता ही पेस्ट आपण एका साईडला बाजूला ठेवून देते. यानंतर इथे आपण एका बाउलमध्ये किंवा एका पसरट भांड्यामध्ये एक कप रवा घेतलेला आहे. इथे तुम्ही जाड रवा देखील वापरू शकता, पण इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे भरून फ्रेश दही घालायचे आहे. दही आपल्याला फ्रेशच वापरायचे आहे. आता दोन चमचे दही यामध्ये वापरल्यानंतर आपणाला हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. इथे आपण सुरुवातीला पाणी न घालताच हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर ज्या कपने आपण रवा घेतला त्याच कपने अर्धी वाटी सुरुवातीला पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर असं एकदम जास्त पाणी यात घालू नका, नाहीतर मग गडबड होईल, पीठ खूप जास्त पातळ होईल, मग त्याचे डोसे व्यवस्थित येत नाहीत. आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपणाला अजून थोडे पाणी घालावे लागेल. आता इथे मी आणखीन थोडेसे पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि पाणी घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही वन फोर्थ कप पाणी इथे कप शिल्लक राहिलेलं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीची कन्सिस्टन्सी इथे तयार झालेली आहे. पीठ चमच्यामधून पटकन खाली पडत नाही, खूप पातळही नाही, घट्टही नाही, असं परफेक्ट पीठ तयार झालं आहे. या पद्धतीने आपणाला हा रवा भिजवत ठेवायचा आहे. आता यावर प्लेट ठेवूया. एक दहा मिनिटानंतर हे पीठ थोडेसे घट्ट असे आले असेल. पाहू शकता तुम्ही इथे हा रवा छान असा भिजलेला आहे आणि रवा फुलला देखील आहे. आता आपल्याला हे एक मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी अगोदर एक कप पाणी घेतलं होतं, त्यातील वन फोर्थ कप म्हणजेच पाव कप पाणी शिल्लक राहिलं आहे. इथं मी हे सर्व मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता आपल्याला याच भांड्यामध्ये आपण जे बटाटे मिक्सरला बारीक करून घेतले होते ना, त्याची पेस्ट देखील आपल्याला याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला एक दोन मिनिटासाठी हे बारीक करून घ्यायचं आहे.
इथं आपल्याला हे मिश्रण बारीक करताना फक्त मिक्सर दोन मिनिटासाठीच बरं का, फक्त दोन मिनिटासाठीच बारीक करायचं आहे. खूप जास्त वेळ आपल्याला हे बारीक करून घ्यायचं नाही. परफेक्ट. आता आपण हे तयार झालेलं बॅटर एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता लगेचच इथे आपण डोसे तयार करायला घेणार आहोत. आता या बॅटरमध्ये आपणाला चवीपुरते मीठ घालायचे आहे. मीठ घातल्यानंतर आपण हे एकदा चांगलं मिक्स करून घेऊयात. आता इथे आपण हे मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपल्याला चिमूटभर सोडा या बॅटरमध्ये घालून घ्यायचा आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात. सोड्यामुळे हा जो डोसा आहे तो अगदी कुरकुरीत व छान असा तयार होईल. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण लगेचच डोसे तयार करायला घेणार आहोत. यानंतर आपण गॅसवर डोसा तवा असा गरम करायला ठेवला आहे आणि तव्याला थोडंसं तेल या पद्धतीने पुसून घ्यायचं आहे. डोसा तयार करताना तवा आपल्याला खूप जास्त गरमही करायचा नाही किंवा खूप जास्त थंडही ठेवायचा नाही आहे. तव्यावरती हात ठेवून थोडेसे गरम वाटल्यास ओले कापड घेऊन तवा पुसून काढायचा आणि लगेचच dosa batter या पद्धतीने तव्यावरती पसरत राहायचं आहे. पाहू शकता तुम्ही यावरती मस्त असा डोसा पसरून घेतला आहे. तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आता आपल्याला हा डोसा छान असा मंद आचेवरती भाजून घ्यायचा. डोसा भाजताना इथे अजिबात गडबड करायची नाही, नाहीतर डोसा हा अजिबात कुरकुरीत असा होणार नाही. आता यावरती आपणाला थोडेसे तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बटर देखील लावू शकता. इथे मी थोडेसे तेल वापरले आहे. आता एक सात ते आठ मिनिटानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने हा डोसा ब्राऊन कलरचा दिसू लागेल. आणखीन एक पाच मिनिटानंतर डोसा आणखी डार्क ब्राऊन कलरमध्ये येईल. असा कलर आल्यानंतर इथे आपल्याला हा डोसा पलटून घ्यायचा आहे आणि याचा असा रोल तयार करायचा आहे. मस्तच पाहू शकता तुम्ही, मस्त असा कुरकुरीत डोसा इथे तयार झालेला आहे. याचा रंग पहा, अगदी सुरेख असा डोसा इथे बनवून तयार झाला आहे. तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने डोसा तयार करून पहा. तर हा डोसा आपण प्लेटवर काढून घेऊयात.
हे पहा, इथे उरलेले सर्व डोसे मी इथे बनवून घेतले आहेत. हा डोसा पहा, मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. सोबत ही बटाट्याची अतिशय पौष्टिक चविष्ट भाजी. आजचा बेत परफेक्ट असे. डाळ तांदूळ भिजवण्याची गरज नाही. अतिशय इन्स्टंट डोसा आता बनवून तयार होतो. अवघ्या दहा मिनिटात सकाळच्या घाईगडबडीमध्ये हा पौष्टिक डोसा तुम्ही मुलांना बनवून खाऊ घालू शकता. मग कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? रेसिपी आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत हा डोसा कसा झाला आहे ते मी आतून तुम्हाला दाखवते. पहा, मस्तच परफेक्ट डोसा मी खाऊन पण पाहते. तर अतिशय पौष्टिक अशी ही भाजी आणि कुरकुरीत डोसा तयार झाला आहे. भेटूयात अशाच नवीन रेसिपीमध्ये.